छत्रपती संभाजीनगरच्या सर्व नागरिकांना माझा सप्रेम असा जय श्रीराम. छत्रपती संभाजीनगरची महानगरपालिका जी निवडणूक चालू आहे त्या निवडणुकीसाठी मी प्रभाग क्रमांक सव्वीस मधून उभा आहे. प्र सर्व मतदारांना मी इतकंच आवाहन करतो की मी मागील काळामध्ये नगरसेवक असताना पंधरा कोटीचे कामं ही सातारा देवळीमध्ये केलेली आहेत आणि नक्कीच आता भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान, मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहे, तसंच महापौरही आपल्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही नगरसेवकसुद्धा चारही नगरसेवक आपण भारतीय जनता पार्टीचे निवडून द्यावे, जेणेकरून आपला विकास होईल, आपली सुरक्षा राहील. त्यासाठी आपण येणाऱ्या पंधरा तारखेला कमळ या निशाणीसमोर मतदान टाकून प्रचंड असं मताधिक्याने निवडून देऊ.
अप्पासाहेब, आपण मागील याच्यामध्ये महापौर नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्या दरम्यान तुम्ही खूप मोठी कामं या परिसरामध्ये केलेली आहेत. त्या कामाची थोडी ओळख मतदारांना करून द्याल का?
मी ज्यावेळेस नगरसेवक होतो, सर्वात मोठा प्रश्न आपल्या इथं पाण्याचा होता. मग अमृत जल योजनेतून आपण त्यावेळेस अतुल सावे साहेबांना, कराड साहेबांना एक पत्र देऊन आम्ही मुख्यमंत्र्याकडे गेलो आणि मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान साहेबांकडून आज सत्तावीसशे कोटी रुपयाची अमृत जल योजना ही आज प्रगतीपथावर आहे आणि दोन महिन्यामध्ये पूर्ण सातारावासियांना घरोघर पाणी मिळेल हे मी आपल्याला सांगतो. त्याच पद्धतीने ड्रेनेज लाईनचा प्रश्न होता, चारशे ऐंशी कोटीची योजना ही आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी माननीय दे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्याकडून ती सुद्धा योजना मंजूर करून ती सुद्धा काम हे प्रगतीपथावर आहे. त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असो, जिजाऊ उद्यान असो, नाईकनगरचं सेवालाल मंदिर असो, त्याच पद्धतीने पन त्याच पद्धतीने एक पंधरा कोटीचे कामं मी ह्या सातारा देवळी परिसरात केलेले आहे.
तरुणांची खूप समस्या आहे. तरुण अलीकडे सुशिक्षित झालेला आहे, परंतु त्याच्या हाताला काम नाही, त्याच्यामुळे तो भरकटला आहे, तो नशेच्या आहारी गेलेला आहे. या संदर्भात आपलं काही भविष्यात प्लॅनिंग आहे?
आपण बघतो माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये भा आपला महाराष्ट्र हा खूप विकसित होत आहे. युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा त्यासाठी मोठे मोठे उद्योग आज हे संभाजीनगरमध्ये येत आहे. त्याच पद्धतीने डी एम I C चं सुद्धा सव्वा लाख कोटीचं काम हे आज आपल्या शहरामध्ये चालू आहे. त्या माध्यमातून कमीत कमी तीन ते चार लाख युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहेत. आणि जे युवक नशेचे आहारी गेलेले, प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये जो दारूचे अवैध जे अड्डे आहेत ते नक्कीच गृहमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे त्यांच्या माध्यमातून आपण हे नक्कीच बंद करून आपण तो सुद्धा युवकांना त्याच्यातून बाहेर काढू.
आपलं औद्योगिक हब औरंग छत्रपती संभाजीनगर आहे, त्याचबरोबर अलीकडे एज्युकेशन हब म्हणजे शैक्षणिक हबसुद्धा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर होत आहे. तर त्यांच्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण काय हे करणार? वसती वसतिगृह वगैरे विद्यार्थ्यांसाठी ते तयार करणार का आपण?
नक्कीच आपण जे विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे त्यासाठी आपण नक्कीच वसतिगृहाचा असो की नक्कीच आपण आपल्या सरकारकडून हा प्रश्न त्यांचा नक्कीच सोडवू.
लाडकी बहीण योजना अतिशय प्रसिद्ध होत आहे, त्या योजनेचा आपल्याला फायदा होईलच.
नक्कीच आता लाडकी बहीण योजना तर जोपर्यंत देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांनी सांगितलं जोपर्यंत आपली सत्ता आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, ही अखंड चालू राहील. आणि आता संक्रांतीच्या दिवशीच प्रत्येक लाडक्या बहिणीला तीन तीन हजार रुपये सुद्धा आता खात्यामध्ये जमा होणार.
उद्या जिजाऊ मासाहेबांची जयंती आहे, त्या अनु त्या अनुषंगाने आपण काय बोला?
जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना
तुम्ही
शुभेच्छा देतो व आपण जिजाऊ स्मारकसुद्धा आपण भव्य दिव्य असं आज आलोकनगरला मी माझ्या स्वतः पाठपुरावा करून तिथं बनवून घेतलेलं.
त्यांच्या मतदारांना आपण काय आवाहन करणार या प्रसंगी?
मतदारांना मी इतकंच आवाहन करू शकतो की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण आपल्या विकासासाठी, आपल्या सुरक्षेसाठी, आपल्या भावी पिढीसाठी, आपल्या हिंदुत्वासाठी आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करावं व आपण नक्कीच भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपला आताचा जो महापौर होणार आहे हा स्वबळावर भारतीय जनता पार्टीचा निवडून येणार आहे. त्याच्यामुळे आपण भारतीय जनता पार्टीचे जर नगरसेवक इथे निवडून आणले तर नक्कीच गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपली सत्ता राहील आणि नक्कीच निधी आपण विशेष निधी आणून सुद्धा या परिसराचा आपण विकास करू शकतो. त्याच्यामुळं येणाऱ्या पंधरा तारखेला आपण कमळ या निशाणीसमोर मतदान टाकून प्रचंड मताधिक्याने चारही नगरसेवक आपण या प्रभाग क्रमांक सव्वीसमधले निवडून देऊ.